ठीक.
म्हणून तुम्हाला राज्याभिषेकची फ्रेम आम्ही दिली आमच्या पक्षाच्या माध्यमातून. हे आमचे तानाजी पिसे आहेत, ते प्रथमेश गवळी आहेत, ठीक आहे. महाराजांचे तत्व पाळून तुमच्याशी मी अभ्यासपूर्वक जाणीवपूर्वक बोलतोय. राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक 2025ची तुमची काय महाराष्ट्र शासन राजपत्र, ठीक आहे.
हा दिसते.
ह्याच्यामुळे व्याप्ती कुठे ह्यात दिले, व्याप्ती वाचून घ्या, सेक्टर कुठले कुठले जरा एकदा नजर मारून घ्या.
ते काय 1 2 8 9 10 15 16 17.
नवीन आहे 2025च्या.
नाही, ते हे काय कोपरा म्हटलेलं आहे ते.
हां, सगळं हायलाईट केलं आहे मी.
17 18 सेक्टर 11 सेक्टर 12 सगळे आलेले तिथे 18पर्यंत.
बरोबर आहे, बरोबर आहे. ही 2025ची आहे आणि तुमची आता नवीन आलेली आहे ही. ह्यात तुम्ही 20 टाकलंय, कामोठा टाकलंय, 21 टाकलंय, काय संबंध आहे? हे सहावं तुम्हाला स्मरणपत्र देतोय मी. तुमच्या ज्यांनी काहीच होत नाहीये. 2010 पासून ते 2025 म्हणजे 15 वर्ष झाले. नुसतं याद्या घेतात पाठवतात, याद्या घेतात पाठवतात, पुढे ढकलतात, आम्हाला कामाला लावतात, स्वतः कामाला लागतात. मी अक्षरशः सांगतो तुम्हाला, सहावी ऐका, सहावी तुम्हाला ही निस्परण यादी दिलेली आहे, हायलाईट करून आणलेले आहे.
साहेब. अच्छा, हो आले ना सर, पाठवतो मी.
हे वाचा ना, सेक्टर 20चा काय संबंध आहे आमच्या प्रभागात? काय संबंध आहे? संबंध आहे का सेक्टर 21चा 21चा?
नाही नाही.
मग आमचे मतदार तिकडे गेले बघा. सत्ताधाऱ्यांचं मला काय घेणे देणं नाही, त्यांचे सगळीकडे उमेदवार आहेत, पण आम्ही ज्या प्रभागात उभं राहतो आमचे मतदार तिकडे जातात किंवा तिकडले मतदार इथे येतात, आम्हाला काय फरक नाही पडत. आमची सत्ता कुठंच नाही, खाली नाही वर नाही, कुठंच नाही. साहेबांच्या भाषणामध्ये ऐकलं असेल तुम्ही, बरोबर आहे. ह्याच्यानंतर हे तर नुसतं ह्याच्यात झालं प्रभागाचं. हे बघा, तुम्ही बाहेरची नावं टाकली, येरला मेडिकल काय संबंध? आजचे पेपर आउटले 4 वेळा मीडियामध्ये, मी ऐकून घ्या, 4 वेळा मी मीडियामध्ये टाकलेला आहे.
हा सर.
मी सगळ्यांची पदं घालवेल, जेवढे निवडणूक विभागात बसलेले आहेत वरपासून ते खालीपर्यंत सगळ्यांची नोकरी घरी बसवेल सगळ्यांना. मी हे लिहून देतो तुम्हाला, मी जबाबदारीने बोलतोय. काय लिहिलेलं आहे? येरला मेडिकल, संजीवनी स्कूल. तुमचं लिटल वर्ल्डमध्ये काय संबंध आहे?
वेगवेगळे सर पण आम्ही आता हा हे आले, हे भाग्य
ग्लोमॅक्समध्ये काय संबंध आहे? आहे बघा, हे वाचून घ्या तुम्ही, हे वाचून घ्या. हे डबल देतो तुम्हाला रिपीट. बघा, कोपरा पॅलेस दारूचं दुकान आहे. हे झालं. ह्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी अजून जबाबदारीने, 2017ची यादी काय आहे तुमची? प्रभाग 6ची काय व्याप्ती तुमची?
मुंबई पुणे हवे खारघर रेल्वे असं केले.
बरोबर आहे. मग तुम्ही 2025 मध्ये 2 याद्या जाहीर करताय, दिशाभूल करताय. 25 मधल्या 2 याद्या आहेत तुमच्या, सेक्टर 21 20 टाकताय तुम्ही त्याच्यामध्ये. म्हणजे हेच करत बसायचं का? याद्या चालेल, आम्ही मतदान कधी करायचं, मतदान कधी काढायचं?
नाही नाही.
2025च्या 2 याद्या आणल्यात तुमच्या, हे डोळ्यासमोर आहे ना तुमच्या. हे 2025ची यादी आहे,
हे आताच
ही 2025ची यादी तुमची. काय लिहिलं इथं आहे ना 20, इथं मध्ये 20 लिहिलेलं आहे ना, 20 21 सेक्टर.
20 17.
17ची वेगळी, 2025ची वेगळी, परत 25 नंतर परत तुम्ही आजची काढता ती काय? ही कधी काढली तुम्ही?
एक मिनिट.
ही कधी काढली आहे?
20/11.
20/11 म्हणजे परवा दिवशी काढलेली. ह्याच्यामध्ये तुम्ही वेगळी प्रभाग घुसवलेत आणि तुमची ही जी
नाही नाही, ही थांबा थांबा, ही आता 20/11 मी चेक करतो.
अहो साहेब, माझं ना आयुष्य गेलं ह्याच्यामध्ये. खानदानी मी राजकारणी माणूस आहे, मला हे आवड आहे म्हणून मी ह्या पक्षामध्ये काम करतोय, समजलं का? हे काय आहे? हे कधीची यादी आहे? कधीची यादी आहे?
17ची आहे.
बरोबर आहे,
हो, ही 17चीच आहे.
बरोबर आहे. ही कधीची आहे?
ही 25ची आहे, 23 11.
हा, मग ह्याच्यामध्ये काय लिहिलंय? व्याप्ती, व्याप्ती काय लिहिलंय?
हां, ही व्याप्ती आहे.
20चा संबंध आहे ह्याच्यामध्ये? व्याप्तीमध्ये 21चा संबंध आहे का
नाही नाही, आता हे जे आहे ना, हे व्याप्ती हा शब्द ना हे आयोगाकडून आलेले, ते तसं करतात.
साहेब? ह्याच्यामध्ये 20 सेक्टर आहे का मला सांगा. वाचून घ्या, आरामशीर वाचा. मी थांबतो वाटलं 2 तास इथं. 21 आहे का?
नाही, 21 नाही याच्यात.
का तुम्ही छळता आम्हाला? मी सगळ्यांना घरी बसवला साहेब. मी एकदम राजसाहेबांचा कडवट महाराष्ट्र सैनिक आहे. आज 2 आलोय, अख्खा इथं पक्ष उभा करेल मी. त्रास देऊ नका.
नाही नाही, त्रास देण्याचं नाही साहेब काय.
हा, हा पहिला गोष्ट झाली व्याप्तीची आणि वार्डची, प्रभाग रचनेची. तुम्हाला 10 वेळा मी पत्रव्यवहार केलेले आहे बघा.
चालेल चालेल चालेल.
2 मिनिटं पाठवू नका तुम्ही, शांततेने माझा ऐका.
नाही नाही नाही, हां, नाही नाही, हे हे फाटे
थांबा थांबा, ते वर वर ठेवा, ते वर ठेवा, वर ठेवा. मी कधी दिलं हे पत्र तुम्हाला प्रभागाचं? वाचा हे तारीख 15/9.
9.
मग 9, 10, 11, 2 महिने काय करत होते तुम्ही? हे 3 वेळा तुम्हाला पत्रव्यवहार केलेले आहेत, 4 वेळा केले एकदा सोडून. हे तुमचे प्रतिउत्तर आहेत. बैठकीला पण आलतो मी.
चालेल.
हा, हे तुमचे मला पत्र आहेत, 3-4 पत्र आहेत माझे.
साहेबांचे, हो आहे ना साहेबांचे पत्र.
ठीक आहे, मी नियमाने वागतो आणि नियमाने काम करतो.
हो हो.
पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला मी. झालं? हां, ह्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, ही 2013 नावं तुम्ही डिलीट केलीत माझी. 2000 किती आहे?
आता साहेब हे डिलीटचं आहे ना.
2 मिनटं, मी सगळं आणले लिस्ट तुम्हाला.
हो,
हे काय लिहिलेलं आहे?
ते 13ला म्हटलेलं.
डिलीट केलेली तुम्ही नावं. ही अजून यादीमध्ये का समाविष्ट झाली नाही 2025 पर्यंत?
साहेब हे डिलीट केलेलं हे तहसीलदार करतात ना, आम्ही नाही करत, हे त्यांचे करतात.
ऐका ना 2 मिनटं, मी काय म्हणतोय, निवडणूक आयोग तुम्ही, तुमच्याशी मी चर्चा करतोय. तहसीलमध्ये मी जाऊन आलो, तहसीलमध्ये उत्तर भेटत नाही, तिथं कोण अधिकारी नाही बसलेला सांगायला. पहिली गोष्ट, ही नावं 2013ची आहेत. 150, 200, 1500 नावं डिलीट केली तुम्ही, अजून ही यादीमध्ये 2025ला आली नाही. ठीक आहे, परत मी 2017ला नावं टाकलेली आहेत, परत तुम्हाला मी अपील केलेलं आहे. कधी कधी?
17ला.
हां, तीच नाव आहेत परत 1500 नावं आहेत ही. का नावं येत नाही? 2013 पासून 25 मध्ये किती वर्ष झाले?
हो, डिलीट करायला पाहिजे.
किती वर्ष झाले? 2013 पासून 25 किती वर्ष झाले साहेब?
नाही, डिलीट हे करायला पाहिजे होतं,
मी काय म्हणतोय, डिलीट नाही, नावं यायला पाहिजे, सामायिक झाली पाहिजे. पुरवणी लावली, ही पुरवणी, ही पुरवणी लावलेली, काय लिहिलेलं आहे?
परिशिष्ट म्हटलेलं
काय येत नाही नावं? कुणाचं षडयंत्र आहे? कुठलं पक्षाचं पालिका कुठल्या पक्षाचं काम करते?
आता हे
निपक्ष झाली पाहिजे पहिली गोष्ट. याद्या नवीन तुम्ही बनवायच्या तोपर्यंत इलेक्शन होऊन देणार नाही आम्ही. मी आज 2-3 जण आलेलो आहे, पुन्हा एकदा सांगतो, पूर्ण पक्ष उभा राहील इथे, जबाबदारीने सांगतो. व्हिडिओ चालू आहे, ऐकून घ्या. हे झालं, यादी झाली, व्याप्ती झाली, ठीक आहे, दोन गोष्टी झाल्या. आता तिसऱ्या गोष्टीवर मी बोलतो. दुबार नाव आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला त्या दिवशी मी भेटून गेलोय, दुबार नावं पूर्ण डिलीट झाली पाहिजे.
हो, दुबार नावाचं आहे.
त्याच्यानंतर खोटी नावं आहेत त्यामध्ये, तुम्हाला मी मोनाज लक्झरी दाखवले 2 नावं, संजीवनी, लिटिल रोड मॉल, कोपरा, तुमचं ते अजित पॅलेस, मयत नावं, ही जी फेरफार नावं तुम्हाला दाखवली 21 बीपीची, ती सगळी डिलीट झाली पाहिजे.
हो.
मी स्वतः प्रॉपर एकटा काम करतो, मी मुलांकडे सोपवत नाही, मी ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे. ठीक आहे, कधीपर्यंत मला रिप्लाय मिळेल?
चालेल चालेल, ठीक आहे. आता मी हे पुढे सरांशी तक्रार
तहसीलमध्ये भेटत असेल तर तहसीलमध्ये मला कुणाला भेटायचं सांगा, म्हात्रे साहेबांना भेटायचं, गरज साहेबांना भेटायचं, कुणाला भेटायचं?
नाही नाही, ही जी प्रोसिजर आहे ना सर, आता हां, ही जे काही प्रोसिजर आहे ना हीच हा परत येण्यासाठी जे आहेत ना ती नोंद.
डिलीट केलेली नावं आहेत ती, परत यायला पाहिजे नावं ती. प्रोसिजर आम्ही नाही करणार, तुम्ही करायची ती. मी तुम्हाला 10 वेळा पत्र व्यवहार केलेले आहेत, 10 वेळा पत्र करत बसायचं काही.
ठीक आहे ना, मी पाठवून देतो तुम्हाला.
सहावं स्मरणपत्र हे तुम्हाला पत्र देतोय मी, मला रिसिव्ह द्या.
चालेल, हे साहेब घेतले ना याची रिशू आहे.
नाही, हे माझं आहे, मला ह्याच्यावर रिसिव्ह द्या. ठीक आहे, हे तुम्हाला पत्र देतो. हे साहेब या, प्रभाग 6 आणि कधीची व्याप्ती ही 2025, ही 2025ची व्याप्ती आहे, बरोबर आहे.
हो.
लावणार आहे मी, आजच लावल, कारण तुम्ही जी जबाबदारी तुम्ही पार पाडत नाही, तुम्ही तहसीलला सांगता, ते बी रेकॉर्डिंग केलेलं आहे. पण तुमचं निवडणूक अधिकाऱ्याचं काम काय, हा मला मुळात प्रश्न आहे. बरोबर साहेब?
बरोबर, त्याच्याच साहेब.
हां,
हे तुम्हाला पोच देतो ना
रिसिव्ह द्या. रिसिव्ह कशावर द्यायचं? 2 मिनिटं.
ते त्यांच्यावर त्यांच्यावर
ते परत तुमच्या.
नाही ना, आपले ओरिजिनल.
ते.